नमस्कार, आज आपण ब्लूबेरी कपकेक कसे करायचे ते पाहूयात. यासाठी लागणारं सगळं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन, ते एकदा तुम्ही चेक करा. तर यासाठी सगळ्यात आधी आपल्याला कोरडी जिन्नस या बोलमध्ये आपण काढून घ्यायचे आहेत. यासाठी ते मी चाळणी वापरत आहे. आता यात मी 2 कप हा मैदा काढून घेते. प्लेन फ्लावर यात काढून घ्यायचं. साधारण एक पाव किलो हा मैदा होईल. वजनी 250 ग्रॅम होतो, साधारण 250 ग्रॅम. आता 2 कप मैद्यासाठी आपल्याला 2 टीस्पून बेकिंग पावडर यात घालायचे. हे झाले दुसरा टीस्पून. आणि आता हे जिन्नस आपल्याला छान चाळून घ्यायचे आहेत. आता यानंतर आपण या बोलमध्ये ही अंडी आपण काढून घ्यायची आहेत. तुम्हाला जर बिना अंड्याचा केक हवा असेल तर तुम्ही एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकताय. त्याचं देखील साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तुम्हाला जर अंडी घालायची नसतील तर तुम्ही अर्धा कप दह्याचा वापर करू शकताय. तर यात आता आपण 1.5 कप पिठी साखर काढून घ्यायची आहे. आणि आता आपण छानरित्या फेटून घ्यायचं. तर ही अंडी आणि आपण साखर छान फेटून घेतली आहे. याचा कलर थोडासा चेंज झालेला दिसतो. आता यातच मी अर्धा कप सॉफ्ट बटर यात घालत आहे. तुम्ही बटरऐवजी तेलाचा देखील वापर करू शकताय. आता यातच मी साधारण एक पाव टीस्पून व्हॅनिला इसेन्स घालत आहे. एकाच डायरेक्शन आपण हे छान फेटून घ्यायचं. आता यात आपण ही कोरडी जिन्नस घालून घ्यायची आहेत. कट आणि फोल्ड या मेथडने आपण हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचं. आता यानंतर आपण यात दुधाचा वापर करत आहोत. साधारण आपण एक अर्धा कप यात दूध घालायचं. थोडं थोडं करत आपण यात दूध घालून घ्यायचं आहे. तर या केकची चव आणखीन एनहान्स करण्यासाठी इथे मी साधारण एक 1/8 टीस्पून चवीनुसार मीठ यात घालायचं. तर या ठिकाणी हे बॅटर तुम्ही पाहू शकताय, छान हे फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं आहे.
तर आता बॅटरमध्ये आपण ब्लूबेरीज घालून घेऊया. तर घेतलेल्या सगळ्या मी ब्लूबेरीज यात घालत आहे. साधारण या 1.5 कप ब्लूबेरीज होतात. ब्लूबेरी छान धुवून घेतल्या आणि मग यात घालायचे आहेत. तुम्ही ब्लूबेरीऐवजी स्ट्रॉबेरी देखील वापरू शकताय किंवा मग कोणतीही फळं न वापरता देखील हा केक खूप सुंदर तयार होतो. तर कपकेकसाठी इथे मी असा केकचा मोल्ड वापरत आहे. यात आपण असं एक लायनर ठेवून द्यायचं आहे आणि आता अशा आईस्क्रीमच्या स्कूपने आपण छान मोजून यात घालून घ्यायचं. दुसरीकडे मी ओव्हन 180 डिग्रीवर प्रीहीट करायला ठेवलं आहे. तर आता हा टीन आपला तयार आहे. राहिलेलं बॅटर या दुसऱ्या एका टीनमध्ये आपण काढून घ्यायचं. तर या कपकेकच्या लायनरमध्ये आणखीन 1-2 मी केक करून घेईन. तर या ठिकाणी हे बॅटर आपलं तयार आहे. आता आपण हे बेक करायला ठेवून द्यायचं आहे. तर इथे जसं की तुम्ही पाहू शकताय कपकेक्स आणि हा केक आपला बेक होत आहे. साधारण आपण 180 डिग्रीवर हा केक बेक करायचा. तर हे कपकेक तुम्ही पाहू शकताय अतिशय सुंदर असे बेक झालेत. यात मी टूथपिक इन्सर्ट करून पाहिली होती तर ती क्लीन निघाली आहे. तर हा केक आपण साधारण एक 25 ते 30 मिनिटे 180 डिग्रीवर आपण बेक करून घेतला. तुम्ही हा कढईत देखील बेक करू शकताय, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर पाहू शकताय अतिशय सुपर सॉफ्ट असा हा केक तयार होतो. थोडंसं याला आपण थंड करून घ्यायचं आणि नंतरच मग तुम्ही हा केक काढू शकता. तर हे आता केक छान थंड झालेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय हा केक अगदी छान व्यवस्थित निघत आहे. अतिशय सुपर सॉफ्ट असा हा केक तयार होतो. आधी या केकच्या कडा आपण काढून घ्यायच्या आणि आता केक डिमोल्ड तुम्ही करू शकताय.
तर पाहू शकताय अतिशय सुपर सॉफ्ट असा केक तयार झाला आणि डेलिशियसही लागतो. या तुम्ही ब्लूबेरीजऐवजी स्ट्रॉबेरीज देखील वापरू शकताय. तुम्हाला ब्लूबेरीज काही कारणाने नाही मिळाल्या तर तुम्ही स्ट्रॉबेरीज वापरा. पाहू शकताय. तर पाहू शकताय अतिशय सुपर सॉफ्ट असा हा केक तयार होतो आणि चवीलाही तितकाच डेलिशियस असा लागतो. तर येणाऱ्या ख्रिसमसला हा केक घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव सोबत शेअर करा. तुम्ही अजूनही जर का cook with mayura चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एकदा सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन देखील प्रेस करा. पुन्हा आपण भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.